नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि महाराष्ट्राच्या मनातले शक्तिपीठासंदर्भातले सगळे प्रश्न त्याचं आज तुम्हाला उत्तर मिळणार आहे. कारण माझ्याकडे एम एस आर डी सीचा जो त्यांनी, कारण मी खूप प्रयत्न केले ते जे त्याचे प्रमुख आहेत गायकवाड त्यांच्याशी बोलण्याचा, परंतु ते काही डिटेल्स येत नव्हते. आमच्या नागपूरच्या प्रतिनिधीने हे तपशील महाराष्ट्रासमोर आणले, कारण एन्व्हायरमेंटल क्लिअरन्ससाठी केंद्र सरकारला हे तपशील द्यायचे होते आणि पुण्यातलीच ती कंपनी आहे की जिने हे सगळे सर्वे केलेले आहेत. आणि त्यामुळं नागपूरपासून ते गोव्यापर्यंत जो चार आपला महसुली भाग आहे तो ह्या आपल्या शक्तिपीठाशी निगडीत आहे. तर त्या शक्तिपीठाशी निगडीत असलेल्या प्रत्येक गावाची नावं की ज्यांची जमीन ही भूसंपादित होणार आहे, किंवा असे सगळे तपशील की ज्याची तुम्हाला खूप आतुरता होती की माझं गाव जातं आहे का, माझी जमीन जाते आहे का, तर हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. थोडासा आज आपला हा दोन मुद्द्याचा व्हिडिओ मोठा होईल, पण महत्त्वाचं आहे. Maharashtra State Road Development Corporation construction of Pavnar district Wardha to Patradevi district Sindhudurg at Maharashtra Goa border super communication expressway कुठून सुरू होणार आहे? वर्ध्यामधून. वर्ध्यातनं कुठं? पवनारपासून. आणि गोव्यात कुठे? तर पत्रादेवी जो शेवटचं गाव आहे, चांदा ते बांदाच्या पलीकडचं गाव, आणि त्याचं नाम आहे Maharashtra Shaktipeeth Express as of now, package three Solapur to Kolhapur in the state of Maharashtra. आणि मी तुम्हाला तीन कोल्हापूर आणि सांगलीकरांसाठी हा व्हिडिओ तर अत्यंतच महत्त्वाचा आहे, उर्वरित महाराष्ट्रासाठी पण आहे. पण याच्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरची जी अलाइनमेंट आहे ती किती असणार आहे, त्याच्यासाठी काय काय पर्याय राज्य सरकारनं तयार केलेत, हे तांत्रिक मुद्दे आज महाराष्ट्र पहिल्यांदा बघतो आहे. श्री देवेंद्र फडणवीस काल श्री गिरीश कुबेर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये लोकसत्तेच्या असं म्हणाले की मराठवाड्याचा जो इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे तिथे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार व्हावं इंडस्ट्रीच्या दृष्टीनं, म्हणून आम्ही ह्या शक्तिपीठाला पुढे घेऊन जात आहोत. श्री प्रकाश आंबेडकर जे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत, त्यांचा वेगळा सूर आहे. त्यानंतर राजेश क्षीरसागर जे माजी आमदार आहेत परंतु एकनाथ शिंदे गटात आहेत, ते काहीतरी वेगळंच सांगतात. पूर्वी हसन मुश्रीफ काहीतरी वेगळं बोलले होते. तर त्यामुळं आता राज्य सरकार, कारण शिर्डीमध्ये जो भारतीय जनता पार्टीचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी पुढच्या पाच वर्षामध्ये करायच्या काय काय गोष्टीचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये हे शक्तिपीठ आहे. काल अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पुढच्या वर्षी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री मीच असेन आणि त्याच्याही पुढच्या मीच वर्षी मीच असेन, पुढची पाच वर्ष मीच असेन. सो if हे जर महाराष्ट्र सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तर त्याचे हे तपशील हे महाराष्ट्राच्या घरोघरी जावेत इतके पहिल्यांदा कळत आहेत, कारण हे एन्व्हायरमेंटल क्लिअरन्ससाठी जाणार आहे. कारण याच्यामध्ये आपली जी गिधाडं आहेत सोलापूर जिल्ह्यातली, त्याच्यासाठी रिझर्व्ह असलेली सँक्च्युरी किंवा ते त्यांच्यासाठी आरक्षित केलेली जमीन, त्याचा पण काही भाग आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्याचा काही भाग तो जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुमच्या गावाची नावं तुम्हाला कळणार आहेत. सो आधी याचे सगळे तांत्रिक तपशील आपण बघू. टोटल प्लॉट एरिया गव्हर्नमेंटचा किती आहे, तर फॉरेस्टचा आहे एकोणीस पूर्णांक चौवेचाळीस हेक्टर, गव्हर्नमेंटचा आहे एकशे बावन्न पूर्णांक शून्य तीन हेक्टर आणि खाजगी तीन हजार सहाशे एकोणीस पॉईंट बावीस हेक्टर, एकूण आहे तीन हजार सातशे नव्वद. ही मी अलाइनमेंटची जमीन सांगतो आहे. Propose project and configuration details. The propose alignment passes through किती गावामधनं ही जाणार आहे, तर पंचावन्न गावं पाच तालुक्यातली सोलापूर जिल्ह्यातली, अठरा गावं चार तालुक्यातली सांगली जिल्ह्यातली, एकसष्ट गावं सहा तालुक्यातली कोल्हापूर जिल्ह्यातली, दोन गावं एका तालुक्यातली धाराशिव म्हणजे आता उस्मानाबाद जिल्ह्यातली. आणि मी तुम्हाला स्पेसिफिकली वेगळं सांगतोय ते पश्चिम महाराष्ट्राचे संदर्भ देईन आणि त्याबरोबरच मराठ एकूणच ती जी अलाइनमेंट आहे जरा मला ओपन करू, ती जी वेगळी अलाइनमेंट आहे ती पण मी तुम्हाला सांगेन. मूळ अठ्ठेचाळीस पानाचा एक अहवाल आहे आणि एक सोळा पानाचा अहवाल आहे, कारण कोल्हापूर आणि सांगलीकरांसाठी हे जे तपशील दिलेले आहेत ते वेगळे तपशील दिलेत आणि पूर्ण प्रपोज्ड प्लॅन जो आहे तो एक वेगळा दिलेला आहे. सो आत्ताचा जो भाग आहे तुम्हाला वाटतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे दिसतं आहे ते तीन अलाइनमेंट केल्या गेलेल्या आहेत. एक एक तीन अलाइनमेंटमध्ये वेस्टर्न महाराष्ट्र रिजन, ज्याच्यासाठी खूप आपल्याला क्युरियासिटी आहे ना, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा घाट घाट the per propose of वगैरे वगैरे. The region of Western Maharashtra is having the border with Sahyadri or Western Ghats in the west, Khandesh in the north, Marathwada in the east and southern part of covered by Karnataka state. The particular region has hilly वगैरे वगैरे. आणि त्याच्यात मग त्यांनी थोडेसे बाकीचे सगळे तपशील दिलेत, पण त्या तपशीलमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्या भागातले काय काय त्यांना लागणार आहेत, किती गोष्टी त्यांना वापरायच्या आहेत, ह्याबद्दलचे सगळे तपशील थोडेसे तांत्रिक आहेत. ही अलाइनमेंट बघा, ही दिसते तुम्हाला. एकूण तीन पद्धतीच्या अलाइनमेंट या सरकारनं प्रपोज केलेत. म्हणजे ह्याला विरोध झाला तर हा पर्याय किंवा ह्याला विरोध झाला तर हा पर्याय, अशा ह्या तीन अलाइनमेंट आहे. मला आधी असं वाटलं की ह्या दोन अलाइनमेंट आहेत. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय पत्रादेवीपासून ते पवनारपर्यंत चाललेला हा मार्ग. हे तपशील महाराष्ट्रासमोर पहिल्यांदा येत आहेत. तर वेस्टर्न महाराष्ट्राचा जी लेंथ आहे ती आहे तीनशे चोवीस पूर्णांक पंचावन्न किलोमीटर एका अलाइनमेंटनी. अलाइनमेंट म्हणजे एक मार्ग, एक पर्यायी मार्ग. दुसऱ्या पद्धतीनंच जर तो रस्ता केला तर ती आहे तीनशे सहा किलोमीटर आणि तिसऱ्या पद्धतीनं जर ती केली तर ती आहे तीनशे पाच किलोमीटर. तर सरकारने याचा विचार केला आहे की जर आपल्याला ह्या संदर्भामध्ये विरोध होत गेला तर आपल्याला काय काय करायचं आहे आणि कुठून कशी या रस्त्याचा मार्ग न्यायचा आहे. आता मी तुम्हाला सांगतो की सगळ्यांच्या मनातले प्रश्न आहेत ते. याच्यामध्ये शेतकऱ्याची जमीन किती भूसंपादित होणार आहे, total land acquisition required option वनमध्ये आहे तीन हजार सातशे नव्वद हेक्टर, ऑप्शन टूमध्ये आहे तीन हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टर आणि ऑप्शन तीनमध्ये आहे तीन हजार सहाशे बहात्तर हेक्टर. ॲग्रिकल्चर लँड जी आहे, जी शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करायची आहे, ती पर्याय क्रमांक एक ऑप्शन एकमध्ये आहे दोन हजार आठशे त्र्याऐंशी हेक्टर, ऑप्शन टूमध्ये आहे दोन हजार चारशे बहात्तर हेक्टर, ऑप्शन तीनमध्ये आहे दोन हजार चारशे त्रेचाळीस hectare. Industrial land, residential land ती पण काही प्रमाणामध्ये घेतली जाते आहे, पण ते तपशील छोटे आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना पहिल्यांदा कळाले पश्चिम महाराष्ट्रातल्या की त्यांच्या भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही किती वापरली जाणार आहे आणि त्याच्यासाठीची जी लेंथ मी आधी तुम्हाला सांगितली ती किती आहे, क्रॉस रोड्स किती आहेत ते पण सगळे ते त्याच्यातले डिटेल्स आहेत, कॅनॉल क्रॉसिंग किती आहे, तर क्रॉस रोड म्हणजे रस्ते एकमेकांना क्रॉस होत आहेत ते अलाइनमेंट एकमध्ये आहेत दोनशे वीस, अलाइनमेंट दोनमध्ये आहेत एकशे त्र्याहत्तर आणि ऑप्शन तीनमध्ये आहेत एकशे वीस. आता कॅनॉल आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तर पश्चिम महाराष्ट्रातले कॅनॉल आहेत एकशे एक पहिल्या याच्यामध्ये, दोनमध्ये दुसऱ्या पर्यायामध्ये पण एकशे एक आहे, तर तिसऱ्या पर्यायामध्ये पंच्याऐंशी कॅनॉल हे त्यांना वापरले जाणार आहेत. आणि use of existing road, तर एक्झिस्टिंग रोड कुठेही वापरला जाणार नाही. आता सिव्हिल कॉस्ट, फक्त पश्चिम महाराष्ट्राची जी सिव्हिल कॉस्ट आहे या बांधकामाची, कारण हा जवळपास पंच्याऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे, तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक एकमध्ये ह्या प्रकल्पाची जी सिव्हिल कॉस्ट दिलेली आहे ती आहे पहिला मुद्दा एकवीस हजार पाचशे ब्याऐंशी कोटी फक्त पश्चिम महाराष्ट्र, पर्याय क्रमांक दोन वीस हजार तीनशे पासष्ट कोटी आणि पर्याय क्रमांक तीन हा आहे वीस हजार दोनशे पंच्याण्णव कोटी इन्क्लुडिंग मेंटेनन्स वगैरे, साधारणपणे पस्तीस हजार कोटी फक्त पश्चिम महाराष्ट्रासाठी याचा खर्च आहे. आणि याच्यामध्ये बाकीचे इतके तांत्रिक डिटेल्स आहेत की ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग डिटेल्स माझ्या हातात आहेत. हा रिपोर्ट महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय आणि या या याच्यामध्ये तुम्हाला अनेक सगळे तपशील जसे समजून येणार आहेत. हे सतरा पानाचे तपशील मी आता तुम्हाला सांगितल्यानंतर मला जर दुसरा रिपोर्ट हवा आहे, दुसरा जो रिपोर्ट आहे तो आहे अठ्ठेचाळीस पानाचा, जो उर्वरित आपला पश्चिम महाराष्ट्राचा भाग वगळून, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या ह्या आंदोलनासंदर्भातलं बरंचसं ह्या रस्त्यासंदर्भातलं आंदोलन सुरू आहे. हा जो आहे हा संपूर्ण अठ्ठेचाळीस पानाचा अहवाल आहे, ज्यातले पहिले पश्चिम महाराष्ट्राचे मी सगळे संदर्भ सांगितले. आता एकूण हा जो पवनारपासून सुरू होणार आहे आणि पत्रादेवीला थांबणार आहे त्याचे सगळे तपशील आपण समजून घेऊ, कारण महाराष्ट्राला ह्या रस्त्याबद्दलचे सगळे तपशील इतक्या सहजपणे समजणार आहेत. हा सहा लेनचा महामार्ग आहे, सिक्स लेन, महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठ्या महामार्गापैकी आहे. ह्यातली फॉरेस्ट लँड मी तुम्हाला सांगितली, ह्याच्यात एक याच्यासाठीचे एकूण गव्हर्नमेंटचे जे दरपत्रक आहे, किती खर्च येणार आहे, थोडासा मोठा होईल हा व्हिडिओ पण गरजेचा आहे. हा बघा, हा प्रपोज्ड रस्ता जो तुम्हाला दिसतोय हा पूर्ण महाराष्ट्राचा नकाशा, हा कुठून कुठे कसा चालला आहे बघा. हा, आणि आता याचे मी थोडेसे तुम्हाला तपशील आणखी समजावून सांगतो की याच्यामध्ये ह्या रस्त्यासाठी to develop golden triangle between the nodes of Mumbai, Nagpur and Goa. सरकारचं काय म्हणणं आहे की महाराष्ट्रातली कोणती कोणती शक्तिपीठं जोडायची आहेत. महाराष्ट्र shaktipeeth expressway एक आहे रेणुका देवी मंदिर, दुसरं तुळजाभवानी मंदिर, तिसरं महालक्ष्मी मंदिर. महाराष्ट्रातल्या समृद्धी एक्सप्रेसवेला जे दुसरे मंदिरं जोडली गेली ती पण ह्याच्याशी जोडली जात आहेत. एक आहे आपल्या साईबाबांचं मंदिर शिर्डीचं, आणि तिस दुसरं आहे छत्रपती संभाजीनगरचं घृष्णेश्वराचं मंदिर. आणि कोकण एक्स एक्सप्रेसला कोकणात गेल्यानंतर हाच पुन्हा हा गणपतीपुळे टेम्पल, रत्नागिरीचं कुणकेश्वर मंदिर जे सिंधुदुर्गचं आहे, जे रत्नागिरीचं गणपतीपुळे आणि सिंधुदुर्गचं कुणकेश्वर मंदिर, म्हणजे एवढी सगळी शक्तिपीठं हे एकमेकाशी जोडली जात असल्यामुळं सरकारचं असं म्हणणं आहे की ह्याला आपण शक्तिपीठ महामार्ग असं म्हणतो आहोत. आता याला to develop lin linkage of Hindu pilgrim centre especially three and half shaktipeeth, साडेतीन शक्तिपीठं जी हिंदू धर्मातली महत्त्वाची आहेत त्याच्याबद्दल एक स्वतंत्र चॅप्टरच आहे या प्रेझेंटेशनमध्ये. पण त्याच्यामध्ये काय म्हटलंय, Maharashtra has possibly one of the largest number of the tourist worthy spots presented in any state in India, pilgrimage destination all religious in present in abundance of Maharashtra due to the country वगैरे वगैरे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी खूप सगळे तपशील दिलेत. ह्या बघा, आणखी महामार्ग मी तुम्हाला स्पष्ट केला दिसला. आता त्याच्या आणखी तपशील, the support of fourth industrial revolution, हे कशासाठी करायचं आहे तर चौथं जे आपल्याकडे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन सुरू झालेलं आहे, करता आता त्यात बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत, तर उद्योगवाढीसाठी. दोन, to achieve sustainable tourism development, आणि त्याच्यामध्ये मग मी सांगितलं to develop the peripheral entry gate between interest interstate connectivity, तीन चार राज्याबरोबर आपली कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हे सगळं करायचं आहे. आणि याच्यामध्ये टाईप ऑफ प्रोजेक्ट काय, तर पंचावन्न गावामध्ये पाच तालुक्यातल्या सोलापुरातल्या, अठरा गावामध्ये चार तालुक्यातल्या सांगली जिल्ह्यातल्या आणि एकसष्ट गावामध्ये कोल्हापुरातल्या आणि दोन याच्यामध्ये जाणार आहे. आता याच्यामध्ये कॉम्पोनंट आणि डिस्क्रिप्शन बरंच आहे. कोणते कोणते तालुके, ज्याचा तुम्हाला आता प्रश्न होता ना, तर बार्शी, सोलापूर तालुका, मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका, सांगोला तालुका, आटपाडी तालुका, कवठे महांकाळ, तासगाव, मिरज मिरज शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल, भुदरगड, आजरा आणि तुळजापूर. जिल्हे तर मी तुम्हाला जर सांगितले. नियरेस्ट रेल्वे स्टेशन कुठले आहेत वगैरे त्याचे बरेचसे तपशील त्यांनी दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये सरकारला साधारणपणे किती खर्च येणार आहे त्याचेही सगळे संदर्भ आहेत, तेही मी तुम्हाला सांगेन. पण आता बाकीच्या ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत, त्याचं साधारणपणे डिझाईन वगैरे जे ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत त्यांच्यासाठी हे ह्या सहा पदरी महामार्गाचं डिझाईन आहे. मी पुन्हा सांगतो, महाराष्ट्र हे शक्तिपीठाचे तपशील पहिल्यांदा बघतोय. आणि मग याच्यामध्ये जे सगळ्यात शेवटी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमचं गाव त्याच्यामध्ये आहे की नाही. आता हा हार्डवर्क आणि याच्यासाठीची कॉस्ट, आता प्रकल्पासाठीची किंमत किती आहे, याच्यामध्ये साधारणपणे मटेरियल रिक्वायर्ड वगैरे ते दिलेलं आहे, हार्ड हार्ड रॉक किती आहे ते दिलेलं आहे, त्या प्रकल्पाची कॉस्ट किती आहे ती पण दिलेली आहे. आणि ह्याबरोबरच तुम्हाला नियरेस्ट वाईल्ड लाईफ सँक्चु सँक्च्युरी जी कुठली आहे, the project alignment passes with five kilometre of protected area of Great Indian Bustard Wildlife Sanctuary notification, म्हणजे सोलापूर एअरपोर्टच्या आजूबाजूचा काही भाग याच्यामध्ये जातो आहे. आणि मी तुम्हाला एकूण सगळी जमीन जमीन किती लागणार आहे ते सांगितलं, तीन हजार सातशे नव्वद hectare. Climate data from sanctuary sources तो त्यांनी कलेक्ट केलेला आहे, त्यांना ते करणं गरजेचं होतं. प्लॅनिंग कॉन्सेप्ट आहे, लँड यूज प्लॅनिंग आहे आणि याच्यामध्ये मग तुम्हाला इंडस्ट्रियल एरिया किती त्यातला जाणार आहे. The proposed project will include new establishment and construction of commercial, industrial and residential structures like hotels. ते काय काय तयार करणार आहेत? Hotel, dormitories for driver, dhabas, restaurant, food mall, petrol pumps, electrical charging stations, truck terminal etcetera. At location of wayside amenities proposed along the express at approximately fifty kilometer interval as per norms. पन्नास किलोमीटरला ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत. रेसिडेन्शियल एरिया तिथे प्रपोज नाही आहे. ग्रीन बेल्ट डेव्हलपमेंट आहे, yes. Green belt will be developed following the guidelines of the Indian Road Congress, जे काय असेल ते. Social infrastructure, it is anticipated that temporary camps and ते काय टेम्पररी कॅम्प्स का म्हणणार. कनेक्टिव्हिटी, आता याच्यामध्ये याच्यात जी कनेक्टिव्हिटी असणार आहे ती कोणत्या कोणत्या जिल्ह्याला कशा कशा पद्धतीनं असणार आहे, नियरेस्ट एअरपोर्ट कुठले कुठले यांनी कनेक्ट होणार आहेत, तर कोल्हापूर एअरपोर्ट होणार आहे, सोलापूर एअरपोर्ट होणार आहे आणि धाराशिव म्हणजे उस्मानाबाद एअरपोर्ट हे यांना कनेक्ट केलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये स्टेट वेस्ट मॅनेजमेंट काय असणार आहे, पॉवर रिक्वायरमेंट किती आहे, ह्या सगळ्याचे तपशील आहेत. पण जे तुम्हाला ऐकायचे तपशील आहेत ते माझ्या गावातला म्हणजे माझ्या भागातला कोणता ज कोणतं गाव, खास करून पश्चिम महाराष्ट्रातलं, तर आता मी तुम्हाला सांगतो सोलापूर जिल्ह्यातलं गौडगाव, त्याच्यानंतर आहे रातंजन, मालेगाव, त्याच्यानंतर आहे आंबेगाव, आंबाचीवाडी, जवळगाव, हातीज, हा हे इंग्रजीमध्ये लिहिलं असल्यामुळे त्याचं प्रोनाऊन्सिएशनला थोडासा वेळ लागतोय, शेलगाव, कवताळी, कळमन हे नॉर्थ सोलापूरमधले सांगतोय, चिंचपोकन, कुत्तेवडी, वाणेवाडी, शेळगाव आणि सोलापूर जिल्ह्यातलीच पुन्हा आहे कुतवळी, कळमन, पडसाळी. मोहोळमधले मोहोळ तालुक्यातलं आहे मासेल, काय थोडंसं खुनेश्वर आहे, त्यानंतर भोयरे आहे, त्यानंतर आहे हे मोहोळ तालुक्यातलं हिंगणे निपाणी आहे, त्यानंतर मोहोळ प्रॉपर आहे, त्यानंतर पोखरपूर आहे, आढेगाव आहे मोहोळमधलंच आहे सौदानी, त्यानंतर मोहोळमधलं आहे टाकळी सिकंदर, पंढरपूरमधलं आहे पिलूज, फुला फुलचिंचोली, विटे, पोखरगाव, करसोळी, आंबे, रांजणी, अनावळी, कासेगाव, साथेफळ, खर्डी, सांगोल्यातलं आहे मतेवाडी, संगेवाडी, सांगोल्यातलंच आहे मांजरी, सांगोल्यातलंच आहे देवकतवाडी, चिंचोली, बामणी, इक्तापूर, सांगोले, कमलापूर, मंगळवाडी, येळमर, अजनाळे, अजनाळे हे तर डाळिंबासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, चिनके, वजरे, बाळेवाडी, नजरे कसबे सांगोल्यातलंच आहे, चोपडी सांगोल्यातलंच आहे, बंडगरवाडी सांगोल्यातलंच आहे, सोमवाडी आता आटपाडीतलं आहे, <clears throat> Shetphal सांगोल्यातलं आहे, कोले सांगोल्यातलं आहे, कोंबडाचीवाडी <clears throat> सांगोल्यातलंच आहे, पाचगाव बीके कवठे महांकाळमधलं आहे, घंद्रे, तिसंगी, डोंगरसोनी, सिद्धेश्वरवाडी, सावळज, अंजनी आपल्या दिवंगत आर आर पाटील यांचं गाव, वाजरचोंदे, गव्हाण, <clears throat> मानेराजुरी, सावर्डे, माटकुनी तासगावमधला आहे, नावगा नायगाव, कवठे मिरजमधला आहे, कवळपूर, बुधगाव, माधव माधवनगर, कर्नळ, पद्मळे, सिंगळवाडी, कोठवळी, दानोली, निमशिवगाव, शिरोळमधला आहे चिपरी, हातकणंगलेमधला आहे तारदळ, हातकणंगले, तिलवणी, साजनी, मानगाव, पट्टणकोडली, करवीरमधला आहे सांगवडे, करवीरमधलाच आहे सांगवडेवाडी, करवीरमधलंच आहे हलसडे, निरळी, कागल रोड रुरल, विकासवाडी, कन्हेरवाडी, कन्हेरी, कोगल बीके, वन्नूर, सिद्धनेरली, वडगाव, इकोंडी, बामणी, खेबवाडी, वहनळ, कागळमधलंच आहे Kendve, Savarde K H, Savarde B K म्हणजे बुद्रुक वगैरे असणार आहे, सोनाली, कुर्णी, भुदरगडमधला आहे आदमपूर, कागलमधला आहे नोदरी, बुदरगडमधली. आणि ही पहिल्यांदा माहिती तुमच्यासमोर येते सगळी. बुदरगडमधला आहे खूर, Madalge K H, Nipan, Dharwad, Masabe, Gargoti, Akurdi, Pushpanagar, Sonarwadi, Madur, Kharadwadi, Shiroli, भुदरगडमधलंच आहे, पडखंबे, वेंगरुल, सोनरुली, मेहगोली, नवळे, धाबर्डे, करिवडे, आजऱ्यातलं आता शेवटची चार गाव आहेत, धाबील, शेळप, पारोळी, आंबेवडे आणि सुळरण. साधारणपणे साडेआठशे किलोमीटरचा हा महामार्ग आहे. एवढे तपशील महाराष्ट्रासमोर मी मांडले. माझ्या मते कुठलाही विकासाचा प्रकल्प येत असताना त्याला विरोध हा साहजिक आहे, कारण भूसंपादन होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं समाधान करून हा महाराष्ट्राच्या चार महसुली भागांना, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागाला जोडणारा हा महामार्ग व्हायला पाहिजे का, तर व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांचं समाधान व्हायला पाहिजे का, तर व्हायला पाहिजे. पण हे करत असताना पर्यावरणाचं संतुलन आणि जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांना सुद्धा या विकासाच्या प्रकल्पामध्ये कसं सहभागी करून घेता येईल ते बघायला पाहिजे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या.